आता जाणार आहे आपण इथं. या या.
आम्हाला पण घे.
फुल पाऊस कमी झालाय, पाऊस जरा थोडा, तरी पण मला घाम आलाय, थोडंसं ऊन आलंय. ही पायवाट, इथून आलेलो आहे आपण. पण रिस्क नाही घेणार आहे.
तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात त्याच ठिकाणाहून ज्या ठिकाणाहून आपण मागचा ब्लॉग एंड केला होता.
तर आता आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे कोराईगड. तर आपण जाऊया आता, थोडाच वेळ बाकी आहे, 5 किलोमीटर बाकी असेल. 5 किलोमीटरमध्ये आपण गडाच्या पायथ्याशी जाईन, तिथून थोडंसं ट्रॅकिंग आणि नंतर आपण गडावर जाणार आहे. तर भेटूया आपण डायरेक्ट. आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे कोराईगड दिसतोय. आता जाणार आहे आपण इथे, या गडावर जायचं आहे आपल्याला. थोडी केस इग्नोर करा माझी, कारण की सेटच होईना. इथून चालू होतोय आपला ट्रेक. वाटा बघा आता.
पुण्यापासून हा किल्ला 74 किलोमीटर अंतरावर तर मुंबईपासून 107 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. लोणावळ्यापासून अवघ्या 23 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे.
थोडाच हार्ड रोड आहे. पुढं आले की थोडासा आहे प्लेन. प्लेन म्हणजे पायऱ्या तर नाही लगेच, पण असा रोड आहे. इथून एक पॉईंट मी तुम्हाला देणार आहे व्ह्यू. तर सेटअप करतो, थोडा वेळ थांबा, सेटअप होईल, थोडा टाईम लागेल. या या.
आम्हाला पण घे.
घेऊ ना. तर रेडी झालोय आपण. थांबा आता कॅमेरा लावू. जे पाहिजे नव्हतं तेच पडलं आपलं. 2 मिनटं थांबा, शोधतो. अरे देवा, कुठे गेलं? हां, भेटलं भेटलं. मेन आहे, मेन मेन आहे मेन. पाऊस आला तर वाट लागणार आहे वाट. जोरात पाऊस आला यार. आता नाही लावू शकत लगेच हे मी गाईच. शिट यार. पावसात थांब थोडा वेळ, प्लीज प्लीज प्लीज.
थोडं थांबा गाईस, मी लावतोय, यांचा पण व्हिडिओ भेटणार तुम्हाला नक्कीच. थोडा पाऊस जाऊ द्या, लावतोच. आज पाऊस आला तरी काही नाही, मला व्हिडिओ दाखवणारच, दाखवून घेतो. चला आता ह्या पावसामध्येच आपल्याला वाट शोधायला लागणार आहे. पाऊस तर खूप आहे, खूप म्हणजे एवढा नाही पाऊस, पण ठीक आहे, पण भिजू शकतो पूर्ण. आता मला ह्याची काळजी घ्यायला लागणार आहे फक्त. पाऊस थांबेल अशी आशा करतो. पुढे निघतोय आता, का रेनकोट घालू काय समजा नाही. थोडा वेळ पाहतो, जर पाऊस कंटिन्यू राहिला तर रेनकोट घालायला लागणार आहे 100%. तर रेनकोट घालायलाच लागणार आहे, रेनकोट घालायलाच लागणार आहे, कारण की रेनकोट नाही घातला तर जे इक्विपमेंट आपण यूज करतोय ते खराब होऊन जाते. फुल पाऊस, पाऊस म्हणजे पाऊस, नुसतंच पाऊस. ॲक्शन कॅमेरा काढून ठेवू का? पावसात काढता पण नाही येणार आता. नाईलाज आहे, मी मला कॅमेरा काढून ठेवायला लागतोय. नशीब इथं एक हे भेटली आहे झोपडी. खूप पैसे, खूप ट्राय करतो परत नंतर लावायचं, नंतर परत लावायचं ट्राय करतो. खाली चाललंय का मी पण
नाही चाललंय आता वर. तू वरतीच ना.
किल्ल्याचा इतिहास सांगायचे झाले तर इसवी सन 1490 ते 1636 पर्यंत हा किल्ला तब्बल 146 वर्ष निजामशाहीत होता. नंतर निजामशाहीतून आदिलशाहीत हा किल्ला गेला. त्यानंतर 1647मध्ये हा किल्ला स्वराज्यात सामील झाला.
I think ही पाण्याची वाट आहे, त्यामुळं एवढा प्रॉपर रोड नाही इथं. आज एकटाही तर फक्त फोकस आहे ना व्हिडिओवर आज. हे बघा त्या साईडने पण रोड होता वाटतं, आपण इकडनं आलो. रोड असावा हा, नंतर दुसरीकडे जायचो परत. थोडासा जंगलामधून प्रवास आहे आपला. जंगल दिसते, जंगल, पाय वाटे पूर्ण पाय. बघा कशी जंगल वाटे. तर किल्ल्याचा प्रवास असा चालू होतोय आपल्या पायऱ्यांपासून.
हा किल्ला स्वराज्यात सामील करण्याची मोहीम छत्रपती शिवाजी महाराजांनी दादाजी कोंडदेव यांच्यावर सोपवली होती. तर पुन्हा इसवी सन 1689मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या निधनानंतर हा किल्ला मोगलाईत गेला.
पायथ्याशी अलीकडे गुफा आहे ही. पायथ्यापाशी एक मंदिर आहे, गणपती बाप्पांचं मंदिर. खूप आहे. अजून एक पॉइंट ऑफ व्ह्यू द्यायचं बोललो होतो तुम्हाला अर्धा. आणि किती वर आले आपण वरती. हा पाहू शकता इथं किल्ल्यावरती. ओके, दम लागलाय, पाऊस पडतोय तरी पण मला घाम आलाय. चढाई सोपी नाही नक्कीच. आधी एकदा येऊन गेलो या किल्ल्यावर, पण आज थोडंसं वेगळं वाटतंय. ओके, प्रवेशद्वार आलेला आहे. We are on the top guys. आपण अजून दोन चार बाहेर आहे आणि आपण गडावर काही सेकंदात गडा पोहोचणार आहे. जमलं रे. आपण गडावर आलेलो आहे. गडावर. गडावर आलो, पहिलेच दर्शन होतं ते महादेवांच्या मंदिराचे. इथे चार चार आणि आतमध्ये पिंड.
गडावर वर येईपर्यंत खूप दमलो होतो, त्यामुळे 2 मिनिटं विश्रांती घ्यायचे ठरवले आणि त्यानंतर पुढचा प्रवास चालू केला.
थोडंसं ऊन आलंय, चांगलं वाटतंय जरा. पाऊस पाऊस नुसता पाऊस नुसता पाऊस, थोडंसं ऊन आलंय आता, चांगलं वाटतंय. ॲक्च्युली बुरुज नाही म्हणता येणार याला, कडाच आहे हा. शेवटचा कडा आहे. आपण व्हिडिओमध्ये आधी पाहिल्याप्रमाणे बघा, ते एकदम सोळका दिसत होता. ती साईड ही वाली. आता जाणार आहे आपण तिथे. आणि हो, गडाच्या चारीच्या चारी बाजूनी तटबंदी आहे, पूर्ण अशी तटबंदी. असं म्हणतात की खाली पण वाचलं होतं मी, जे पुरंदरच्या तहामध्ये जे किल्ले गेलते त्यामध्ये याचं नाव नव्हतं. जे महाराजांकडे 12 किल्ले होते त्या 12 किल्ल्यांमध्ये हा एक गड होता. खूप म्हणजे खूप फॉग आहे, काहीच दिसत नाही. आता तरी थोडीशी विजिबिलिटी वाढली आहे, त्यामुळे दिसते. थोडंसं ऊन पडलं होतं त्यामुळे. आता आपण आलेलो आहे त्या कडेवर. हे बघा, महाराजांचा झेंडा फडकतोय. हे पाहू शकता आपण इथे गाडी लावली, इथे त्या बस दिसतात ना, बस तिथे गाडी लावली. तिथून चालत चालत पायवाटेने, ही पायवाट इथून आलेलो आहे आपण. त्या पायवाटेतून इकडून पूर्ण आलोय. फायनली आपण गडाच्या त्या जागेवर आलेलो आहे, तिथं ध्वज फडकलेला आहे. आणि हाच कडा आपण आहे ना मागे रोडवरनं पाहिला होता, आपण खूप लांबून चालत आलो ते. खूप भारी वाटतंय. नशीब पाऊस थांबलाय. या ठिकाणावर ना पूर्ण किल्ला दिसतो, पूर्ण किल्ला, जवळजवळ पूर्ण किल्ला दिसतो या ठिकाणावर.
एक नंबर युट्यूबला टाका आता.
छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर गेलेला हा किल्ला पुन्हा मराठ्यांनी घेतला. त्यानंतर पेशवाईत हा किल्ला गेला. नंतर पुन्हा 1818मध्ये इंग्रजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. तर असा या किल्ल्याचा इतिहास आहे.
या जागी फक्त थोडीशी तटबंदी नाहीये, तटबंदी आहे तशी म्हणायला, पण खालच्या साईडला तटबंदीच्या वरनं पण एक रोड आहे. जर कोणी येता येत असेल तर इथून फक्त काळजीने येत जावा, कारण की इथं हवा खूप असते, खूप हवा आहे, त्यामुळे बॅलन्स वगैरे करणं थोडंसं कठीण जातं. त्या ठिकाणी खूप हवा आहे, त्यामुळे आपण तर रिस्क नाही घेणार आहे, आपण खालच्या वाटेने जाणार आहे. तर चला, सटकी वाट पण आहे इथे, बसून बसून जायला लागते. इथून सटकी वाट आहे. पाऊस पण आलेला आहे.
गडावरील एकूण 6 तोफांपैकी सगळ्यात मोठी तोफ, या तोफेचे नाव आहे लक्ष्मी. बुरुजाच्या विरुद्ध साईडला गेल्यावर कोराई देवीचे मंदिर आहे. पाऊस, ऊन, वारा आणि धुके एकसाथ असल्यामुळे किल्ला बघायची मजाच वेगळी आहे.
आपण गडाच्या अशा ठिकाणी उभे आहे तिथं खूप हवा आहे.
याच ठिकाणावरून कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, तिकोना, तोरणा, मुळशीचा जलाशय असा बराच मोठा प्रदेश या गडावरून दिसतो.
साईडला खूप सारे किल्ले आहेत. त्या साईडला इकडे किल्ले आहेत, ते आता धुक्यामुळे दिसणार नाहीये. तेज इथे हवा एवढी तेज आहे, पाणी पण सुटलं. पूर्ण किल्ला पाहून झालेला आहे आपला आणि व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा, नक्की कमेंट करा आणि अजून कुठे कुठे जाऊ ते पण कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.